करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शुक्रवार, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, नारळी पौर्णिमा. समर्थ म्हणाले, आज उत्तमाचा दिवस आहे, उत्तमाचा सण आहे, नारळी पौर्णिमा. आपल्या आयुष्यामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या आपण पाहिलेल्याच आहेत. ज्याप्रमाणे ज्ञान आणि अज्ञान, जसं उजेड आणि काळोख, समर्थांनी उत्तमाचा भाग दाखवला. जसा आपला देह पंचमहाभूतांवर पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. आज समर्थ कृपेने आज उत्तमाचा भाग दाखवला तो म्हणजे समुद्राचा, पाण्याचा भाग. कारण नारळी पौर्णिमा, ज्याप्रमाणे नारळ किती महत्त्व आहे, देवाची करणी नारळात पाणी, जे आपण पूजेला वाहत असतो ते श्रीफळ. बघा कसा भाग दिलेला आहे. नारळी पौर्णिमेचं महत्त्व समर्थांनी का पटवून दिलेलं आहे. आपण भाजीमध्ये बघा एखादी चटणी वाटायची असेल, वाटण वाटायचं असेल तेव्हा श्रीफळ म्हणत नाही, तर प्रत्यक्षपणे त्या नारळाला नारळच म्हणतो. आणि ज्यावेळी आपण पूजेला वाहत असतो, देवाच्या चरणी अर्पण करत असतो, त्यावेळी त्याच नारळाला प्रत्यक्षपणे श्रीफळ म्हटलेलं आहे. आणि आज नारळी पौर्णिमा, समर्थ म्हणाले, आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजनरत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. का आनंद आपल्या घरामध्ये, का आनंद आपल्या प्रत्यक्षपणे नातेवाईकांमध्ये असला पाहिजे. कारण सण म्हटलं की प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये येत असतो, पाहुणे म्हणून आपण स्वीकार करायलाच हवा. कारण आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे, अतिथी देवो भव, त्यावेळीच आपल्याला ती माणसं भेटत असतात. परंतु समर्थांनी नारळी पौर्णिमेचा भाग का दाखवला? कारण उद्याची येणारी रक्षाबंधन, उद्यासुद्धा उत्तमतेने भाग आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. परंतु ज्याप्रमाणे आज नारळी पौर्णिमा, समुद्राचा भाग का दाखवला? कारण श्रावण महिना, या श्रावण महिन्यामध्ये प्रत्यक्षात या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो, म्हणूनच याला श्रावण पौर्णिमा सुद्धा म्हटलं गेलंय ना. नारळी पौर्णिमेला श्रावण पौर्णिमा का म्हटलं? कारण हा श्रावण महिन्यामध्ये आलेला आहे. बघा भाग कसा दिलेला आहे. पुनवेचा चंद्र ज्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये आनंद केव्हा प्राप्त होत असतो, आपण आपल्या नातेवाईकांना, आपण आपल्या मित्रमंडळींना खूप महत्त्व देत असतो. एक म्हणजे सण रक्षाबंधन उद्याचा दिवस आणि आजची नारळी पौर्णिमा. आपल्यामध्ये प्रेम आणि आदरभाव व्यक्त करण्यासाठी प्रत्यक्षपणे बघा आपल्याला आजचा भाग का दाखवला, कारण जोपर्यंत तो नारळ, तो श्रीफळ त्या पाण्यामध्ये सोडत नाही, बघा प्रत्यक्षपणे पूजा करून तिथे अर्पण करत नाही, तोपर्यंत तो समुद्र खवळलेला असतो. त्या खवळलेल्या समुद्रामध्ये पूर्णपणे तो नारळ, बघा सोन्याचा नारळ, रूढी परंपरा आपण जपल्या पाहिजे. ज्याप्रमाणे आपण ते प्रत्यक्षात पाहतो, टीव्हीवर सुद्धा पाहतो की ज्या प्रकारे ते नारळ सोडले जातात, ज्या प्रकारे त्या नारळाचं पूजन केलं जातं, श्रीफळाचं पूजन केलं जातं, त्याच वेळी तो समुद्र शांत होतो. बरोबर की नाही? आपण वाजत गाजत वेशभूषा परिधान करून बघा प्रत्यक्षपणे त्या समुद्र किनाऱ्यावर आपण का? कारण सण आहे. सण उत्तमाचे आपल्याला साजरे करता आले पाहिजेत. समुद्राची पूजा आपल्याला करता यायला हवी. बघा जसं आपलं कर्म असतं ना, त्याचप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. ज्या प्रकारे बघा होडी असते, बघा त्या पाण्यामध्ये बोट असते, जेव्हा त्या श्रीफळाचं पूजन केलं जातं, नारळाची पूजा केली जाते आणि नारळ प्रत्यक्षपणे श्रीफळ त्या पाण्यामध्ये सोडलं जातं आणि त्या वेळेला प्रत्यक्षपणे त्या होडीचं सुद्धा, त्या बोटीचं सुद्धा पूजन केलं जातं.
भाग का समर्थांनी उत्तमतेने दिलेला आहे. आपल्याला प्रवास करायचा आहे, आपण रस्त्यावरून प्रवास करत असतो, आकाशमार्गे बघा प्रत्यक्षपणे आपण सुद्धा प्रवास करत असतो. विमानाने प्रवास करतो की नाही, म्हणजे आकाशमार्गे झालं की नाही, नक्कीच रेल्वेने करत असतो. परंतु ज्या वेळेला आपल्याला बोटीने करायचं आहे, होडीने करायचं आहे, समुद्र खवळलेला आहे, खूप पाणी भरती ओहोटी हे प्रत्यक्षपणे पाहतो घेऊन बघा, प्रत्येकाच्या हृदयामध्ये एक धडधड असते की आजचा दिवस सुद्धा नारळी पौर्णिमेचा आहे, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे, परंतु जाणार कसं? काही काहींचे प्रवास हे दररोजचं असतं, बरोबर की नाही? ते बोटीने प्रवास करत असतात, परंतु कोणावर विश्वास ठेवतात? त्या परमेश्वरावरच विश्वास ठेवत असतात की बरोबर बघा खवळलेल्या समुद्रामध्ये सुद्धा बरोबर ती होडी, ती नाव, ती बोट तिथपर्यंत पोहोचते की नाही, मग सामर्थ्य पुरवणार. त्याच समुद्रामध्ये प्रत्यक्षमध्ये पाहायला गेलो तर जलचर आहेत, बरोबर की नाही? मासे आहेत. प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो अनेक प्रकारचे जीव त्यामध्ये आहेत ना. कारण का भाग दिलेला आहे? या टीसभर पोटासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. काहीकांचं पोट हे प्रत्यक्ष त्या समुद्रावर अवलंबून असतो. कारण बघा ज्या प्रकारे समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. ज्यावेळी खवळलेला समुद्र असतो ना त्यावेळी मासेमारी करणारी व्यक्ती सुद्धा तिथे जात नाही. कारण का या खवळलेल्या समुद्रामध्ये पाण्याची जी लाट असते, जी भरतीचं पाणी असतं, त्याचा आपल्याला अंदाज येत नाही. परंतु आपल्याला प्रत्यक्षपणे बघा ते नारळ, ते श्रीफळ अर्पण केल्यानंतर ज्यावेळी समुद्र शांत होतं त्यावेळी आपली बोट जी किनाऱ्यावर लागलेली असते ती आपल्या प्रवासाला निघत असते. हा भाग समर्थांनी सूक्ष्म पद्धतीने आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. हे समजून घेतलं पाहिजे. नारळी पौर्णिमेचा का भाग द्यावा लागला, का श्रावण पौर्णिमा म्हटलं गेलं? कारण या श्रावणामध्ये श्रवण भक्ती करणारे कमी आहेत, फक्त दाखवणारे लोक जास्त आहेत की मी श्रावण धरलेला आहे, परंतु अंतर्मनातून, अंतर्ध्यानातून आणि अंतर बघा अंतरीचा अंतरात्मा जो प्रत्यक्षपणे आहे त्याची भक्ती कोणीच करत नाही. वरवरची भक्ती आपल्याला नको आहे, बरोबर की नाही? जी दाखवणारी आहे ती भक्ती आपल्याला नको आहे.
प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपण आपल्या पद्धतीने आपल्याला जेवढी प्रकारे सामर्थ्य प्राप्त करून घेता येईल तेवढी भक्ती आपल्याला नक्कीच करता यायला हवी. म्हणून समर्थांनी उत्तमाचा का आपल्याला भाग हा प्राप्त करून दाखवला? का त्या नारळाचा भाग, का त्या श्रीफळाचा भाग समर्थांनी प्राप्त करून दिला? देवाची करणी नारळात पाणी पुन्हा का सांगितलं? कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, ज्यावेळी आपण बघा पूजन करत असतो तिथे सुद्धा आपण नारळ फोडतो आणि प्रत्येकाला काय देत असतो, प्रसाद म्हणून देत असतो की नाही. जेव्हा समुद्रात मोठं वादळ यायचं तेव्हा बघा जी मासेमारी करत होते ना त्यांना खूप त्रास व्हायचा. ते समुद्रातून मासेमारीसाठी जाऊ शकत नव्हते, त्यामुळे त्यांचं खूप नुकसान व्हायचं. बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो ना, कारण प्रत्येकाचं पोट आहे आणि परमेश्वर बघा कोणावर रागवत नाही, रुसवत नाही, कारण तो दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू आहे, स्नेहाळू, कृपाळू, जगी दास पाळू आहे. कारण तो विश्वाची चिंता वाहत असतो. ज्याने प्रत्यक्षपणे चोच दिलेली आहे त्याने दाण्याची सोय सुविधा संपूर्णपणे करून दिलेली आहे. मग त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी वरुण देवाला प्रसन्न करण्यासाठी श्रीफळ, नारळ बघा अर्पण करायला सुरुवात केली. कारण का? कारण आपण पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश फक्त वाचून बोलून ऐकत असतो. या पृथ्वी तलावर आपला जन्म झालेला आहे. या पृथ्वी तलावरचं महत्त्व काय, आप का आकाशाचं महत्त्व काय, पाण्याचं महत्त्व काय, हे आपण महत्त्व जाणून घेत नाही. कारण समर्थांनी उत्तमाचा उद्याचा सुद्धा भाग आपल्याला का दाखवला? रक्षाबंधन उद्या भाग येणारच आहे, परंतु त्या अगोदर आजच्या नारळी पौर्णिमेचा भाग, जशी होडी किनाऱ्यावर असते तसंच आपला देह हा परमेश्वराच्या चरणी बघा प्रत्यक्षपणे नतमस्तक असला पाहिजे. मग त्या होडीला कधी नुकसान पोचत नाही, त्या होडीला प्रत्यक्षपणे बघा भीती वाटत नाही. कारण का? कारण का? कारण त्यामध्ये सामर्थ्य पुरवलेलं आहे. परंतु काही बोट बघा प्रत्यक्षपणे पाहायला गेलो तर काही बोटी हेलकावे करत असतात.
अंदाज येत नसतं, सांगून सुद्धा तिथे जात असतात. मग तसंच आपला देह आहे ना, आपल्याला सांगितलेले आहे प्रवासाला जाताना आपला देह हा नामस्मरणामध्ये असला पाहिजे. जिथे जिथे जाशील तिथे विवेकसहित गेला पाहिजे. कुठेही पडलेली वस्तू घेऊ नये ही आपल्याला शिकवण दिली असताना सुद्धा आपला देह हा वाईट कर्मामध्ये, वाईट मार्गामध्ये आपण जात असतो. आपण रस्त्यातून जात असताना प्रत्यक्षपणे बघा, कुठे आपल्याला दोन मिनिटाच्या अंतरावर जायचं असेल तर आपण बाईक घेऊन जातो, स्कूटर घेऊन जातो, पण हेल्मेट आपण विसरतो. दोन मिनिटाच्या कालावधीसाठी बघा प्रत्यक्षपणे आपलंच नुकसान होतं. असं होता कामा नये. जे आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे ना, ते आपण सर्व सोयी सुविधा घेऊनच बघा, आपल्याला आपण लावतो कुठे तर त्या आरशाला लावतो. जरी ते हेल्मेट असलं तर प्रत्यक्षपणे त्या आरशाला लावतो, आपण आपल्या डोक्याला लावत नाही. ही आपली बुद्धी आहे. म्हणून भाग दिलेला आहे नारळी पौर्णिमेचा. त्या नारळाचा भाग, त्या नारळामध्ये पाणी आलं कसं, त्या नारळामध्ये गोडी आणू आणली कोणी, बघा काय सुंदर असा भाग त्याचं विश्लेषण समर्थांनी प्राप्त करून दिलेला आहे ना. मग ती गोडी आपल्याला चाखता यायला हवी आणि त्यातून मिळणारा प्रत्यक्षपणे आनंद, आपल्या नातेवाईकांमध्ये असणारा उत्साह, आपल्या आस आजूबाजूला असणारे जे शेजारी आहेत, यातूनच बघा उत्तमाचा सण आपण साजरा करत असतो. म्हणून समर्थांनी उत्तमाचा आपल्याला हा भाग का दिलेला आहे, नारळी पौर्णिमा. उत्तम प्रकारे जशी अमावस्या असते तशी पौर्णिमा असते, जसं अज्ञान असतं तसं ज्ञान असतं. त्या ज्ञानातून प्रत्यक्षपणे आपण उजेडाकडे जाणं गरजेचं आहे. त्या अज्ञानाला बाजूला सरून आपण आपल्यामध्ये ज्ञान प्रगत करून प्रत्यक्षात आपण नतमस्तक होऊन परमेश्वराच्या चरणी ज्यावेळी तो जसा श्रीफळ प्रत्यक्षपणे भगवंताच्या चरणी अर्पण केला जातो तसा आपला देहसुद्धा परमेश्वराच्या चरणी नतमस्तक असलाच पाहिजे. मी देवाचा आणि देव माझा. जय जय रघुवीर समर्थ.